बातमी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भात. मंगळवारी होणाऱ्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीआधी दिल्लीमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. Congress आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांनी नुकतीच आरजेडीचे माजी अध्यक्ष लालू प्रसाद यादव यांची भेट घेतली. त्यावरून भाजपानं त्यांच्यावर निशाणा साधलाय. निवृत्ती निवृत्त न्यायमूर्ती गुन्हेगाराच्या सोबत कसे, असा सवाल भाजपानं उपस्थित केलाय.
देश के सोल को बचाने के लिए मुझे वोट दें, ये है उनका कमेंट जो अखबार में आया है और उन्होंने वीडियो रिलीज किया है. और ये देखिए, देश के सोल को बचाने के लिए वो किससे मिल रहे हैं? लालू प्रसाद से. लालू प्रसाद फॉडर स्कैम में कन्विक्टेड हैं. आप किस तरह के रिटायर्ड सुप्रीम कोर्ट के जज हैं? जो व्यक्ति कन्विक्टेड है किसमें? स्कैम में, करप्शन में. जो व्यक्ति कन्विक्टेड है स्कैम और करप्शन में, आप जाके उनसे मिलते हैं और वो वोटर भी नहीं है, ध्यान रखिए आप. Lalu Prasad ji is not a member of the parliament, वो वोटर भी नहीं है. तो फिर क्या देश के आत्मा को प्रतिष्ठित करने की आप बात कर रहे हैं?
अरे बाबा, आमच्याकडे पूर्ण बहुमत आहे आणि तुम्हाला उद्या मतदान झाल्यावर कळेल की आमचे जे उमेदवार आहेत एन डी एचे राधाकृष्णनजी यांना पूर्ण बहुमत या निवडणुकीमध्ये मिळेल आणि हे उद्या आपल्याला कळेल. त्यांचा पूर्ण अतिशय मोठा विजय, दणदणीत विजय उद्या आपल्याला संध्याकाळी पाहायला मिळेल.
तर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची प्रक्रिया कशी असते त्यावर एक नजर टाकूयात. उपराष्ट्रपती पदासाठी फक्त खासदार मतदान करतात. लोकसभेचे आणि राज्यसभेचे खासदार मतदान करतात. विधानसभा विधान परिषदेचे आमदार मतदार नसतात. लोकसभेचे पाचशे त्रेचाळीस खासदार निवडणुकीमध्ये मतदान करतात. राज्यसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदार निवडणुकीमध्ये मतदान करतात. राष्ट्रपती नियुक्त राज्यसभेचे बारा खासदारही या निवडणूक प्रक्रियेमध्ये मतदान करतात. एकूण सातशे अठ्ठ्याऐंशी खासदार या निवडणुकीचे मतदार असतात. राज्यघटनेच्या कलम सहासष्ट नुसार ही निवडणूक पार पडते.
उपराष्ट्रपती पदासाठी प्रत्येक मताला समान मूल्य असते. प्रोफेशनल रिप्रेझेंटेटिव्ह सिस्टमनुसार निर्णय घेतला जातो. प्रत्येक मतदाराचं मत हे गोपनीय पद्धतीनं नोंदवलं जातं. कोणत्याही पक्षाला खासदारांसाठी व्हीप जारी करता येत नाही. खासदारांना स्वतःच्या विवेकबुद्धीनुसार मतदानाचे स्वातंत्र्य असते.